हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? Good morning. चला तर मग आता बघूया व्हिडिओमध्ये आपण काय नवीन करणार आहोत. तर आम्ही आलेलो आहोत गावी. गावी चाललेलं आहे कांद्याची लागवड आणि आम्ही या ठिकाणी मदत करत आहोत घरच्यांना कामासाठी. आता घरी तर काही शेती वगैरे नव्हती वडिलांकडे किंवा कधी जाण्याचा संबंध आला नाही, त्यामुळं शेतीची कामं वगैरे माहिती नव्हती. पण इकडे आल्यापासून आता हळूहळू जसं जसं जमत आहे तसं तसं मी मदत करते माझ्या पद्धतीने. तर मला आज कांदा काटायला मदत करायची होती आणि थोडंसं लागवड चालू आहे, तर रोप वगैरे उपटण्यासाठी पण माणसं कमी होती, तर आम्ही त्यालाही मदत केली. मिस्टर माझे जे गोण्या भरलेल्या होत्या, तर मग आपण घराजवळ शेत आहे तिथे रोप तयार केलेलं आहे, तर तिथून रोप काढलं जातं आहे आणि कट वगैरे करून गोण्यात भरून मग जिथं मेन लागवड चालू आहे आपली रानामध्ये तर तिथे पाठवलं जातं आहे. तर मिस्टर आणि माझी पुतणी दोघंजणं गोण्या वाहत आहेत. बाकी लहान मुलं जी आहेत बाकी तीन, ती आमच्याजवळच खेळत आहेत. आई, मी, आमच्यासोबत एक आजी, आम्ही तिघीजणी या ठिकाणी रोप काढतो आहे. आणि बाकी जे आहेत घरातली माणसं, मग दादा असतील किंवा मग माझे सासरे असतील, जाऊबाई आहेत आणि जी कांदा लागवडीसाठी आलेली टोळी आहे, तर हे सगळेजण होते मेन आपल्या शेताकडे. तर तिथे आपण थोड्या वेळाने जाणार आहोत. हे आहे आमचं घर आणि घराजवळ हा एवढा आपण कांद्याचा रोप लावलेला आहे, तर हा सगळा तिकडे नेऊन आपल्याला लावायचा आहे. तर बराच वेळ कांदा काटल्यानंतर ना हात दमून गेले होते, त्यामुळं मग आता काम स्विच केलं आहे. तर आता काय करते मी, रोप उपटते आणि त्याचे गठ्ठे करून ठेवते. मग मागे माझ्या सासूबाई त्या बांधतायत, त्याचे जुड्या करतात आणि पुन्हा मग ते कट करून रोप बॅगांमध्ये गोण्यांमध्ये भरून मग शेताकडे जात आहे. असंच वेगवेगळी कामं बरीच असतात कांदा लागवडीच्या वेळेस. रोप काढणे, त्यानंतर ना ते कट करणे, त्या बांधणे जुड्या आणि मग त्यानंतर ना गोण्या भरणे, परत जिथं मेन लागवड चालू आहे तिथे नेऊन देणे आणि त्या बायका पण त्या ठिकाणी रोप लावतात. ही बाकीची जी कामं आहेत ते तर मला जमत आहेत किंवा मग ती मला जमली लवकर, पण रोप लागवडीचं काम कसं की अंदाज आल्याशिवाय जमत नाही, त्यामध्ये बराचसा गॅप किती ठेवायचा वगैरे हे प्रॉपर नॉलेज असलं पाहिजे. त्यामुळे मग आम्ही जवळपास घराजवळच रोप उपटण्याचं आणि ते कटिंग करणं आणि बॅगांमध्ये भरून देणं हे काम आम्ही करत होतो. आणि जे मेन काम आहे तर तिकडे टोळी तर आपण लावलेलीच होती, बट त्यांच्यासोबत ते पाणी देणं किंवा त्याला ओलं करणं यासाठी दादा जो दादा होते, त्यानंतर ना माझे सासरे होते आणि ताई पण त्या ठिकाणी होत्या की बायका व्यवस्थित लावतायत की नाही हे चेक करण्यासाठी. आणि त्याही त्यांना लावण्यासाठी मदत करत होत्या. वेळोवेळी जिथे त्या बायका ते रोप लावतात तर ते रोप लावत असताना त्या ज्या ठिकाणी आहे तिथे त्यांच्या हातातले रोपं संपले की त्या त्या ठिकाणी ते नेऊन पुरवणे, अशी बरीच कामं असतात. म्हणाल तितकी कामं असतात. दोन तीन दिवस जर तुमच्याकडे कांदा लागवड चालली तर दोन तीन दिवस पूर्णपणे तुम्हाला त्याच्यावरच फोकस राहावं लागतं. चला तर या ठिकाणी आता रोप काढून झालं होतं, आम्ही रोपं पुरवण्यासाठी शेतात गेलो. तर <clears throat> म्हटलं लावून पण बघावं आपल्याला जमतंय की नाही, तर थोडंसं मी तिथे कांदा पण कांद्याचं रोप पण लावायचं ट्राय केलं. या आपल्या टोळीतल्या बायका आहेत, त्या ऑलरेडी अगोदरपासून लावतात, त्यामुळे त्या वाफ्यात पुढे गेल्या होत्या. मी जस्ट आली होती त्या गोण्या घेऊन रोपांच्या, तर मी पण आता लावायचा प्रयत्न करते.
जसं सांगतील त्या की किती अंतर ठेवायचं आहे काय, तर त्यानुसार मी लावते. तसं हेही काम काही अवघड नाही आहे, हे आपण लावू शकतो, पण एकदा अंदाज आला पाहिजे व्यवस्थित. खूप जवळ दाट रोप लावायचं नाही आहे, मग तो कांदा चांगला पोसत नाही, किंवा खूप लांबही लावायचं नाही आहे, त्यामुळे मालामध्ये नुकसान होतं. सो या पद्धतीने मला जमल तेवढा मी लावला, पण माझं मेन काम तिकडे रोपं उपटण्याचं होतं आणि ते जुड्या बांधून ते कट करण्याचं, त्यामुळे मी थोडा वेळ इथे आले, पण त्यानंतर मी पुन्हा माझ्या कामासाठी गेले. मी गोणी धरून आले होते ॲक्च्युली इथे हेल्प करायला, ते पकडायला कोणी नसल्यामुळे. आमच्याबरोबर मुलंही आली होती, मुलंही इथे खेळत होती. भरपूर छान असा परिसर आहे, पाणी वगैरे, आणि त्यामुळे मग आदू आमच्याबरोबर आला होता तर तो तिथेच थांबला बराच वेळ आणि तिथेच खेळला. मी मात्र नंतर ना माझं ते जे काम होतं रोपं वगैरे उपटण्याचं ते करण्यासाठी मला पुन्हा तिकडे जावं लागलं. तर हा नवीन अनुभव गावाकडे आल्यानंतर ना मिळतोच दरवेळेस. मग कांद्याचा असेल किंवा मग कधी वेगळी काही गोष्ट लावलेली असेल, भाज्या असतील किंवा घराजवळ अजून काही लावलेलं असेल, तर असं म्हणजे गावाकडे आल्यावर आम्हाला मजा वाटते. शहरामध्ये आम्हाला ही लाईफस्टाईल आम्हाला अनुभवायला मिळत नाही, ती गावाकडे आल्यानंतर ना आम्हाला अनुभवायला मिळते. चला तर माझं पुन्हा रिटर्न बॅक टू होम जाण्याची वेळ झालेली आहे. तिथे जाऊन आपल्याला रोपं उपटायची आहेत. मला हा आवड अनुभव फार आवडला. हे बघा आमचे मुलं पण कसे चिखलात खेळत आहेत, त्यांना रोपं पुरवत आहेत. म्हणजे घर अगदी घरातल्या लहान मुलांपासून सगळी मुलं कामासाठी मदत करतात आणि खेळतातसुद्धा आहे. कसा वाटला आमचा गावाकडचा व्हिडिओ नक्की कळवा. आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गावाकडची मजा काही वेगळीच असते. दोन दिवस जरी गावाकडे जाऊन आलं आणि तिथे राहून आलं तर तिथल्या आठवणी मात्र कायमच राहतात. Bye bye.